जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
ज्यांनी लोकांचा विश्वास गमावला त्यांना आता विश्वास यात्रा काढावी लागते. जिल्ह्याच्या विकासाचा खेळखंडोबा करायचे, प्रकल्प आणायचे, त्यात आपली भागीदारी करायची हा राणेंचा धंदा आहे, अशी खरमरीत टीका खासदार विनायक राऊत यांनी फणसगाव येथे जिल्हा परिषद फणसगाव व बापर्डे जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना विभागीय निर्धार मेळाव्यादरम्यान केली.
मी खासदार आहे, पुढारी नाही. शेवटपर्यंत मी शिवसेनेचा कार्यकर्ताच राहणार. विष्णू घाडी हे चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांना भविष्यात लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आणण्याचीच आपली जबाबदारी आहे. 2008 पासून रखडलेल्या देवगड आनंदवाडी प्रकल्पाच्या कामाचे भूमिपूजन जानेवारी महिन्यात होणार आहे. पीक विमा योजनेत तालुक्यातील पडेल, बापर्डे, पाटगावमधील बागायतदारांना समाविष्ट केलेले नाही. यामधील दोषी अधिकाऱ्यांची आता खैर नाही. महिला बचत गटांना सवलतीच्या दरात शेती अवजारे उपलब्ध करून देणार आहोत. 525 खासदारांमध्ये पहिल्या 10 मध्ये आपला समावेश असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी देवगड तालुका शिवसेना विभागीय कार्यालयाचे व विठ्ठलादेवी व्यायामशाळेचे उद्घाटन खासदार विनायक राऊत व अरुण दुधवडकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बापर्डे व फणसगाव येथील जिल्हा परिषद गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा महिला संघटक नीलम पालव सावंत, उपजिल्हा प्रमुख विलास साळसकर, जिल्हा परिषद सदस्य वर्षा पवार, जिल्हा परिषद सदस्य प्रदीप नारकर, सचिन सावंत, सरपंच सायली कोकाटे, उपसरपंच उदय पाटील यांच्यासह शिवसैनिक, ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
125 कोटी जनते लोकसंख्या असलेला भारत देश, त्याच्यामध्ये 545 खासदार त्या लोकसभेमध्ये बसतात. गेल्या वर्षी या 545 पैकी पहिल्या 10 खासदारांमध्ये कोणाचं नाव आलं? निलेश राणेचं नाव नाही आलं होतं, पण या विनायक राऊतचं नाव आलेलं आहे. पहिल्या अख्ख्या देशातल्या पहिल्या 10 खासदारामध्ये विनायक राऊतचं नाव आलेलं आहे. हा मी माझा नव्हे तर माझ्या मतदारांचा मला मी सन्मान समजतो की ह्या माझ्या सगळ्या लोकांनी एवढ्या मोठ्या पदावर मला नेऊन बसवलेलं आहे. आणि जाऊन बसतो त्यावेळेला त्या पदाचा पुरेपूर वापर करायचा असेल तर अभ्यास करावा लागतो. हे मला माझ्या रात्र शाळेतल्या शिक्षकांनी सुद्धा शिकवलेलं आहे. का माझं शिक्षण रात्र शाळेमध्ये झालं असं होत नाही. आता झालं, शिवसेना सोडली, नंतर काँग्रेस जोडली, काँग्रेस सोडली, मग भाजपा जोडली, आता भाजपा सोडली आणि एनसीपीच्या मार्गावर. रात्री एक एनसीपीचे नेते आमच्या ट्रेनमध्ये होते आणि ते सांगत होते यांची कथा. ह्या माणूस कुठे गेला तरी असंतुष्ट.
कधी मनाचा समाधानी नाही, कधी नाही, कुठे गेला तरी असंतुष्ट. आणि म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींनी सांगितलेलं आहे, मी ह्या देशातल्या कोणालाही शिवसेनेमध्ये घेईन पण नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियाची कोणाला घेणार नाही. कारण अशी बेमानी आणि गद्दारी ही केवळ ज्यांच्या रक्तामध्ये भिनलेली आहे, हा माणूस कोणत्या कुटुंबामध्ये गेला तर त्या कुटुंबाचंच वाटोळं करणार हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि जा आता एनसीपी मध्ये जायचं असेल मग एक राऊंड तरी कंप्लीट होऊन जाईल. हे आयुष्यात कधी प्रदक्षिणा केली नाही तर ह्या पक्षांतरामध्ये तरी करेल. आणि त्यातल्या तर जसं आहे की रेकॉर्ड काय कामाचं केलं नाही, पण ह्या लोकशाहीमध्ये एकमेव असे नारायण राणे असतील की त्यांनी या 3 वर्ष 5 वर्षामध्ये आपला पक्षांतराचा विक्रम केला. विक्रम करणारा हा माणूस असेल, बाकी काय त्याच्यातून होत नाही. आणि त्यामुळे आज आपल्याला भले मला आता त्यांचे काय दखल घ्यायचीच गरज नाही, पण उल्लेख केला मग थोडस नाही काय जर दखल घेतली तर म्हणतील दादांना घाबरतात की काय ते <laughs> की आम्ही खासदार आणि पालकमंत्री आणि वैभव नाईकांनी ह्या जिल्ह्यातल्या एकाही माणसाला कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही जातीचा असो, जरा जरी त्रास दिला असेल तर त्यांनी दाखवून द्यावं. नाही देणार, कारण आम्ही तुमच्या आशीर्वादासाठी भुकेलेलो.